पाहूयात. सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाची बातमी आहे. देशामध्ये पेपरफुटी विरोधातील कायदा हा लागू झालाय. मध्यरात्री केंद्र सरकारकडून या कायद्याची अधिसूचना जारी करण्यात आली आहे. पेपर फोडल्यास तुम्हाला 10 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा केली जाऊ शकते. पेपरफुटीला आळा घालण्यासाठी केंद्र सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. पेपर फोडल्यास 10 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा होणार आहे. देशात पेपरफुटी विरोधातील कायदा लागू करण्यात आला. मध्यरात्री केंद्र सरकारकडून कायद्याची अधिसूचना ही जारी करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये जी पेपरफुटी प्रकरणं होत आहेत, याच पेपरफुटीच्या प्रकरणांना आळा घालण्यासाठी आता केंद्राकडून एक पाऊल पुढे उचलण्यात आलंय. देशात पेपरफुटी विरोधातील कायदा हा लागू करण्यात आलाय. मध्यरात्री केंद्र सरकारकडून कायद्याची अधिसूचना जारी करण्यात आली आहे.
नाही, निश्चितपणे कडक कारवाईची आवश्यकता होतीच आणि 3 वर्षाची शिक्षा जर केली तर पुढे हा गुन्हा हा सहजपणे जमानत मिळणार नाही. या माध्यमातून एखाद्या ठिकाणी पेपर लीक होतं आणि पेपर लीक झाल्यानंतर मात्र त्याचे प्रतिसाद त्या त्या राज्यात किंवा देशामध्ये उमटण्याची शक्यता असते. विद्यार्थ्यांच्या मनात यातून त्यांच्या भविष्याचं प्रश्नचिन्ह निर्माण होतं. घटना जरी एखाद्या ठिकाणी झाली तरी त्याचा सर्वंकष आणि सर्वव्यापी परिणाम हा मानसिकतेवर होतो आणि यातून जो देश घडवणारा विद्यार्थी आहे त्याच्या मनामध्ये व्यवस्थेबद्दल राग निर्माण होतो आणि म्हणून मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की या संदर्भातल्या कायद्यांचा आपण स्वागत.